प्रकाश आंबेडकरांची काही भेट घेणार काही चर्चा करणार आहे काल जी भूमिका घेतली काही चर्चा करणार आहे का त्यांनी गरीबाच्या बाजूने उभा राहावं एवढी आम्हाला अपेक्षा आहे ना आहे गरजवंत वंचिताच्या बाजूने त्यांनी राहावं आणि तोच रूल त्यांना शोभतो तेच रोल त्यांच्यासाठी लिडर म्हणून परफेक्ट आहे कारण वंचिताचा गरीबांचा आवाज कोण तर प्रकाश आंबेडकर साहेब हे त्यांना लागलेला शिक्का आहे ही आहे त्यांची खरी लिडरशिप माझ्या नजरेतली प्रकाश आंबेडकर साहेबांची वंचिताच्या आणि गरजवंतांच्या बाजूची लिडरशिप ते कोणाला जुमानत नाहीत ना मग सरकारला नाही विरोधकांना नाही ही त्यांची मराठ्यात असणारी प्रतिमा आहे त्यांच्या शब्दाला मान सन्मान मराठा त्याच्या त्यांना आहे मराठा समाजात आणि वंचित समाजात गरजवंत मराठ्यात आणि इतर जाती सुद्धा त्यांना तेच सन्मान आहे की ते निर्भीळपणे बोलतात आणि गरजवंत वंचिताच्या बाजूने उभा राहते लिडर गरजवंताचा आणि गरीबांचा प्रकाश आंबेडकर साहेब असा त्यांना शिक्का आहे परंतु आता फडणवीस साहेबांनी काय गेम टाकलाय आणि काय नाही त्यांनाच नाही म्हणत मी बैठकीला जाणारे सगळे तसे होते दहा महिन्यातला माझा अनुभव आहे मी एकट्या आंबेडकर साहेबांबद्दल बोलत नाही कोणी गैरसमज करून घ्यायची गरज नाही हा पण फडणवीस साहेब बहुतेक धमकी देत गरीबाचं काम करू नका दुसऱ्या जातीचं विशिष्ट मंडळ गेलंय हां चाल तुला इतक्या दिवसात करतो नाही तर गब्बास नाही तर जेलात टाकीन तो फाईल बाहेर काढी तुला आमदार करतो मंत्री करतो बोलू नको हे नुसते धावसा धावसाधवशी आणि मरा महाराष्ट्र त्यांना अशांत करायचा छगन भुजबळ आणि त्यांना दोघाला असं दिसतंय याच्यातून फडणवीस साहेब सत्ता येत नसती